यंग स्टार ट्रस्ट विरार, vasai विरार महानगरपालिकेच्या सहकार्यानं वसई तालुका कला-क्रीडा विकास मंडळ आयोजित पस्तीसवा वसई तालुका कला-क्रीडा महोत्सव सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत साजरा होणार आहे. महोत्सवाचा उद्घाटन सोहळा सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता नरवीर चिमाजी आप्पा मैदान, वसई या ठिकाणी संपन्न होईल. प्रमुख पाहुणे म्हणून माजी क्रिकेटपटू संजय बांगर आणि दिग्दर्शक केदार शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. बहात्तर प्रकारच्या या कला आणि क्रीडा स्पर्धेत स्क्वॅश, महिलांसाठी लाठीकाठी आणि जलतरण यांसारख्या नव्या स्पर्धांचा समावेश आहे. तसेच ग्लोरी ऑफ इंडिया या भारताच्या वैभवशाली इतिहासावर आधारित खास कलाकृतीही असणार आहे. ख्रिसमस फिटनेस रन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाद्य मेळावाही असणार आहे. या स्पर्धांमध्ये पंचावन्न हजारहून अधिक स्पर्धक सहभागी होणार असून विजेत्यांना नऊशे सत्तर सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके तसेच रोख पारितोषिके दिले जातील. महोत्सवाचे नेतृत्व माजी आमदार हितेंद्र ठाकूर करणार असून सांगता समारंभ एकतीस डिसेंबर रोजी होणार आहे. कला विभागाच्या स्पर्धा न्यू इंग्लिश स्कूल वसई तर क्रीडा स्पर्धा नरवीर चिमाजी आप्पा मैदानावर होणार आहेत.
पस्तीसावं वर्ष आहे, चांगलं आहे, सगळे कार्यकर्त्यांच्या जोरावर चाललेलं आहे. या वर्षी तर पस्तीसावं वर्ष म्हणजे ज्यांनी सुरुवातीपासून कलाक्रीडा वाढवण्यात ज्यांनी मेहनत केली, मुकेश सावे, प्रकाश वनमाळी, हेमंत म्हात्रे, अन्य मंडळी, त्यांनी यावर्षी विशेष आकर्षण म्हणजे आपला सव्वीस जानेवारीला जी परेड होते, हुबेहूब प्रतिकृती, त्या सगळ्याचं मिनिचर मुकेश सावे साहेबांनी पुढाकार घेतला.
कलाक्रीडाचं हे आमचं पस्तीसावं वर्ष आहे आणि आता आपली जय्यत तयारी झाली. तुम्ही मागे जर ग्राउंड पाहिलं तर ग्राउंडवर सुद्धा सगळी तयारी झालेली आहे. विशेष म्हणजे पस्तीसावे वर्ष असल्यामुळे मुकेश सावेंच्या संकल्पनेतून एक कार्यक्रम निघालेला आहे. भारताची गौरवशाली परंपरा, भार म्हणजे तिन्ही सैन्य दलातील तिन्ही दलांच्या मिनिएचर्स आणि आपली जी सर्व राज्य आहेत भारतातील राज्य, त्यांच्या त्यांची संस्कृती दाखवणारा असा एक आगळा वेगळा कार्यक्रम पस्तीसव्या वर्षानिमित्त आपण इकडे आयोजित केलेला आहे. चार नवीन खेळ आपण अंतर्भूत केलेले आहेत. त्यामध्ये लाठीकाठी, महिलांना स्वरक्षणाचे धडे कसे मिळावे त्या याने लाठीकाठी स्पर्धा, त्यानंतर दहीहंडीची स्पर्धा, त्यानंतर जुडो, मार्शल आर्टमध्ये जुडो ही स्पर्धा आणि त्यानंतर स्क्वॉश. स्क्वॅश हा इंडोर कोर्टचा गेम आहे, परंतु तो आपण दत्तानी क्लबमध्ये आपले कार्यकर्ते घेणार आहेत. असे या चार स्पर्धांचा समावेश केलेला आहे. जवळपास गेल्या वर्षीपेक्षा जास्ती म्हणजे चोपन्न हजाराच्या वर स्पर्धकांनी आपलं इकडे नोंद केलेली आहे. अडतीस प्रकारच्या कला क्रीडा स्पर्धा आणि चौतीस प्रकारच्या कला स्पर्धा असं सहा वर्षापासून साठ वर्षापर्यंत वयोगटातील सर्वांना अंतर्भूत करणारा असा पस्तीसावा कला क्रीडा महोत्सव सव्वीस तारखेपासून आम्ही सुरू करत आहोत.